तेवीस तारखेला दिवाळी साजरी करायची आहे. लाडकी बहीण योजनेनं दिलेला आत्मविश्वास आम्हाला आजीवन जवळ बाळगायचा आहे आणि त्या आत्मविश्वासातून या महाराष्ट्र राज्यासाठी, पर्यायानं या देशासाठी आम्ही काय बरं करू शकतो हा विचार करत आम्ही नक्कीच इथे उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार मंजुळाताई गावित यांच्या नावासमोरील क्रमांक दोनच्या बटनावर क्लिक करून, धनुष्यबाण या चिन्हासमोर क्लिक करून आम्ही मंजुळाताई गावित यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करणार आहोत आणि तेवीस तारखेला दिवाळी साजरी करणार आहोत.
सर्वसामान्य घरातील महिला आपल्या अभ्यास आणि कर्तृत्वानं एखाद्या परिसराचा काय बदल करू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमदार मंजुळाताई गावित आणि आपला साक्री तालुका आहे. अवघ्या पाच वर्षाच्या कार्यकाळात साक्री तालुक्यातील अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्याचं काम त्यांनी केलं.
आणि माझ्या या वक्तव्यावर माझ्या लाडक्या भावांनी पण टाळ्या द्यायच्या आहे, कारण घरातल्या लक्ष्मीच्या चेहऱ्यावरचा आनंद जर आपल्याला दिसत असेल तर तो फक्त आणि फक्त महायुती सरकारमुळे आहे, याबद्दल शंकाच नाही.
सर्वसामान्य बँक मॅनेजर ते आमदार हा प्रवास सोपा नव्हता. प्रचंड अभ्यास करून मंजुळाताई गावित यांनी बँकेची नोकरी मिळवली. नोकरी करत असताना आपल्याला लोकप्रतिनिधीचे अधिकार प्राप्त झाले तर आपण या मातीची, या माणसांची अधिक चांगली सेवा करू शकतो हा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यांनी नोकरीचा त्याग करत राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला.
आणि यानंतर आमंत्रित करते आपल्या पक्षाला वृद्धिंगत करण्याच्या हेतूनं जे सतत प्रवास करत असतात ते म्हणजे.
चांगल्या नोकरीसाठी अनेक लोक आयुष्य खर्ची घालतात. ती नोकरी सोडणं सोपी गोष्ट नव्हती. मात्र स्वतःच्या अभ्यासावर आणि सामाजिक तळमळीवर प्रचंड विश्वास असल्यानं मंजुळाताई गावित यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश केला. आपल्या साक्री तालुक्यात विकासाचा प्रचंड अनुशेष आहे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं विकासाची नवी मालिका उभी करता येईल यासाठी सलग पंधरा वर्ष साक्रीच्या
आपली भारत माता आहे, तिचा जयघोष करताना कुठेही आपण या ठिकाणी कमी पडायचं नाहीये. बोला भारत माता की, बोला भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. बोलो जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. साक्री विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आणि चोवीस तारखेच्या नंतरच्या नामदार, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या भगिनी मंजुळाताई गावित यांच्या प्रचारार्थ आयोजित आजच्या या सभेला मंचावर आसीन सर्वच मान्यवर आणि उपस्थित तमाम माझा बांधवांनो, भगिनींनो, मुख्यमंत्र्यांच्या माझ्या लाडक्या बहिणींनो, एवढ्या विशाल आणि विराट संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल महायुतीच्या एक घटक आणि कार्यकर्ता म्हणून मी तुमचं मनापासून स्वागत करतो, तुमचं अभिनंदन करतो. आता माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे धडगावला आपले विचार संपून लवकरच तुमच्या भेटीसाठी अवघ्या काही वेळात या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी नव्हे अशा प्रकारची चुरशीची आणि अतिशय योग्य निर्णय घेणारी ही विधानसभेची निवडणूक. लोकसभेमध्ये आम्ही काही प्रमाणामध्ये महाराष्ट्रात अपेक्षित यश प्राप्त करू शकलो नाही, तथापि तथापि मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की लोकसभेपेक्षा विपरीत, अर्थात तुम्हाला अपेक्षित असलेला निकाल महाराष्ट्रात शंभर टक्के येईल. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेतील किमान दोनशे जागा महायुतीला प्राप्त झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री महोदय लवकर या ठिकाणी येत आहेत, पंधरा मिनिटांमध्ये साधारणतः इथे पोहोचतील. धडगावची सभा त्या ठिकाणी संपण्यात आलेली आहे आणि हेलिकॉप्टरनं यायला त्यांना फक्त मोजून इथे सात मिनिटं लागतात. त्यामुळे काळजी करू नका मित्रांनो, मला माहिती आहे तुम्ही गेल्या दोन तीन तासापासून या ठिकाणी बसलात, त्याची जाणीव आम्हाला देखील या ठिकाणी आहे. आणि म्हणून तुमच्या या तपाला, तुमच्या या तपस्येला मी नमन वंदन करतो. मित्रांनो, लोकसभेतला जो विषय मी या ठिकाणी सांगत होतो, ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये काँग्रेस आणि त्याचा घटक पक्षाने या ठिकाणी नॅरेटिव्ह निर्माण केला, संविधान बदलतील, आरक्षण काढतील, अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं. खोटं बोलले पण रेटून बोललेत, त्यामुळे आदिवासी समाज असेल, एस सी समाज असेल, यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गैरसमज निर्माण झाला. आणि दुसरी गोष्ट आणखी सांगतो की ज्यांच्या घरामध्ये बारा आहेत, कोण आहेत ते माहिती आहे तुम्हाला? कोणाच्या घरात बारा आहे? ते बाराच्या बारा मतदानाला निघालेत आणि आमच्या घरात पाच होते, पाच पैकी दोन मतदानाला आलेत, दोन जण पिक्चर पाहायला निघून गेलेत, एक जण कुठेतरी बाहेर चालला गेला आणि आम्ही घरात बसून राहिलो. त्यामुळे आम्हाला परास्त त्या ठिकाणी लोकसभेमध्ये दिसला. परंतु तरी देखील विश्वगुरु प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या देशाचे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झालेत. मोदीजी प्रधानमंत्री होऊ नये यासाठीचे षडयंत्र आखलं गेलं. त्याचं कारण असं होतं की काँग्रेसच्या राजवटीमध्ये भ्रष्टाचार, अनाचार, दुराचार, अत्याचार, हिंसाचार, बलात्कार आणि फुटीरवादी शक्तींना बळ हे सातत्यानं त्या ठिकाणी दिलं जात होतं. मोदीजींच्या नेतृत्वाखाली तुमचा आमचा हिंदुस्थान दोन हजार चौदा पासून तर आतापर्यंत अतिशय गतिमान पद्धतीने ठिकाणी विकास करताना दिसला. देशभरामध्ये जवळपास दहा वर्षाचा कालावधीमध्ये साडे बावीस कोटी नागरिक दारिद्र्य रेषेच्या बाहेर आलेत. तुमचा आमचा हिंदुस्थान आर्थिक दृष्ट्या दोन हजार चौदा पूर्वी जो दहाव्या क्रमांकावर होता तो या ठिकाणी पाचव्या क्रमांकावर आला आणि मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री झालेत. तर भारत विश्व नेता होईल, विश्वगुरु होईल, भारतातली गरिबी नष्ट होईल आणि मग आमचं काय या विचारानं पछाडलेले पाकिस्तान असेल, चीन असेल, अमेरिकेसारख्या राष्ट्रांनी आमच्या देशातील विरोधकांना आर्थिक पतपुरवठा केला. आमच्या देशातील काही फुटीरवादी शक्तींना, देशद्रोही शक्तींना हाताशी धरलं आणि नेरेटिव्ह सेट केला. संविधान बदलतील, आरक्षण काढतील, चारशे पार कशासाठी पाहिजे, संविधान बदलण्यासाठी पाहिजे, आरक्षण बदलण्यासाठी पाहिजे. आणि दुर्दैवानं मित्रांनो, आमचे आदिवासी बांधव, आमचे दलित बांधव या ठिकाणी त्याला बळी पडलेत. परंतु लोकसभा निवडणुकीचा नंतर खुद दस्तूर काँग्रेसचे नेते राहुल गांधी अमेरिकेला गेलेत आणि त्यांनी काय म्हटलं की काँग्रेसचं सरकार जेव्हाही आमच्या हिंदुस्थानातील, भारतातील, त्यावेळेस आम्ही संविधान बदलू, आरक्षण बदलू. आणि हा खरा चेहरा काँग्रेसचा समस्त देशवासियांच्या समोर या ठिकाणी प्रकट झाला. मित्रांनो, लोकसभाच्या निवडणुकीच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये जिथे जिथे काँग्रेसचे त्या ठिकाणी उमेदवार निवडून आलेत, खासदार निवडून आलेत, त्या त्या ठिकाणी मिरवणुका निघालात आणि त्या मिरवणुकीमध्ये तुमच्या आमच्या भगवा खाली आला आणि हिरवा झेंडा त्या ठिकाणी फडकला. हे तुम्हाला मान्य आहे का? बांगलादेशामध्ये काय झालं? या बांगलादेशामध्ये सत्तांतर झालं. सत्तांतर झाल्यानंतर तिथल्या सरकारनं आमच्या हिंदू बांधवांवर अत्याचार सुरू केलेत. आमच्या महिला भगिनींवर त्या ठिकाणी त्यांनी अन्वयित अशा प्रकारे छळ केला. मुस्लिम महिलांनी देखील आमच्या हिंदू भगिनींवर त्या ठिकाणी बांधून त्यांना मारलं.
आमची मंदिरं तोडलीत, आमच्या हिंदू बांधवांची घरं दुकानं लुटलीत आणि तशाच प्रकारचा कित्ता आमच्या हिंदुस्थानात सुद्धा या ठिकाणी करण्याचा या आसमानी सुलतानी लोकांचा या ठिकाणी होता. परंतु त्यांच्या लक्षात आलं की विश्वगुरु विश्व जननायक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री आहेत. जे बांगलादेशामध्ये झालं ते इथे होऊ शकत नाही. इथे करण्याचा जर आपण प्रयत्न केला तर आपल्याला ठेचण्यात येईल, हे त्यांच्या लक्षात आल्यावर ते गप्प बसले. जर मोदीजींचं सरकार तिसऱ्यांदा आलं नसतं तर बांधवांनो भगिनींनो, तुमच्या आमच्या हिंदुस्थानामध्ये देखील बांगलादेश सारखा प्रकार घडला असता. जे लोक लोकसभेच्या निवडणुकीनंतर हिरवा झेंडा घेऊन हातात आले होते, रस्त्यावर आले होते, ते उद्या तुमच्या घराच्या बाहेर आले असते, तुमच्या घरात घुसले असते, तुमच्या घरातून तुम्हाला बाहेर काढून त्यांनी तुमच्या घरावर त्या ठिकाणी कब्जा घेतला असता. मी म्हणून सांगतो, रात्र वैऱ्याची आहे, ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. आम्हाला आमच्या महाराष्ट्र धर्म वाचवायचा आहे. आम्हाला आमच्या देश देव धर्मासाठी या ठिकाणी या निवडणुकीमध्ये प्रचंड ताकदीनं, एकीनं, एकजुटीनं या ठिकाणी सहभागी व्हायचंय. तुमच्या आमच्या सगळ्यांचा भगिनी मंजुळाताई गावित, अरे काय काम आहे या माझ्या भगिनीचं, आमच्या या झाशीच्या राणीचं, लक्ष्मी बाईचं. अतिशय प्रभावीपणानं गत कालावधी पासून पाच वर्षामध्ये या मतदारसंघाचा त्यांनी चेहरा मोहरा या ठिकाणी बदलण्याचं काम या ठिकाणी केलं. अतिशय प्रभावीपणानं मंजुळाताई गावित असतील, डॉक्टर तुळशीराम गावित असतील, प्रभावीपणाने या ठिकाणी काम करतायत. मी त्यांच्या कामाला या ठिकाणी सलाम करतो. माझ्या भगिनी मंजुळाताई गावितांनी वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, सार्वजनिक विकासाच्या योजना असतील, कुठे या ठिकाणी कमी पडले नाहीत. मला तरी असं वाटतं की काँग्रेसच्या साठ वर्षाचा कालावधी आणि माझ्या भगिनी मंजुळाताई गावितांचे पाच वर्ष बघा, साठ वर्षामध्ये त्यांनी केलेली काम आणि माझ्या पाच वर्षामध्ये माझ्या भगिनीने केलेले काम हे अतिशय या ठिकाणी प्रभावी आहे. मी तुम्हाला विनंती करतो, सर्व व्यासपीठाच्या वतीनं मी तुम्हाला आग्रह करतो, तुम्ही मंजुळाताईंना या ठिकाणी आमदार करा. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, आमचे नेते देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, आम्ही त्यांच्याकडे आग्रह करू, तुम्ही आमदार करा. आम्ही मंजुळाताई गावितांना नामदार करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा या ठिकाणी करणार आहोत. मी तुम्हाला या ठिकाणी साधा प्रश्न मित्रांनो विचारतो, केंद्रात कोणाची सरकार आहे? बोला जरा, कोणाचं सरकार आहे केंद्रात? अरे बोलणार का? जेवण बाकी आहे का? केंद्रात कोणाचं सरकार आहे? मग केंद्राचा निधी आणायचा असेल, तर आपल्याला या विधानसभेचा आमदार कुठला पक्षाचा असला पाहिजे? महायुतीचा असला पाहिजे, शिवसेना भाजपचा असला पाहिजे. राज्यात सुद्धा शंभर टक्के एकशे ऐंशी ते दोनशे हे महायुतीचे आमदार निवडून येत आहेत. राज्यात देखील सरकार हे महायुतीचं असणार आहे. मग केंद्राचा निधी असेल, राज्याचा निधी असेल, आपल्या या विधानसभा मतदारसंघात आणायचे असेल तर आपल्याला या विधानसभा मतदारसंघाचा देखील आमदार या ठिकाणी महायुतीचाच असला पाहिजे, मंजुळाताई गावितच असले पाहिजे, धनुष्यबाणावरच आपण या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. चुकून विरोधी पक्षाचा आमदाराला तुम्ही मतदान केलं आणि तो निवडून आला तर केंद्राचा निधी, राज्याचा निधी, डीपीडीसी मधला निधी तुमच्या या विधानसभा मतदारसंघात येऊ शकत नाही. हे स्पष्टपणाने या ठिकाणी सांगतो. माझ्या लाडक्या भगिनी बसलेल्या आहेत, तुम्हाला पंधराशे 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 अशा पद्धतीनं तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी तुम्हाला लाभ मिळाला. काय झालं, तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळाला, तुम्हाला देवाभाऊनी, तुम्हाला एकनाथ भाऊनी पंधराशे रुपये दिलेत, लाडकी बहीण योजना सुरू केली आणि लाडकी बहीण योजना ही सुरू केल्यानंतर या सावत्र भाऊंच्या पोटामध्ये या ठिकाणी वायू गोळा झाला. त्यांनी काय सांगितलं, काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले काय म्हटले, ही योजना आम्हाला परवडणारी नाही, आम्ही योजना बंद करू. उद्धव ठाकरे म्हटले, काय म्हटले उद्धव ठाकरे, की आमचं सरकार आलं तर महायुतीनं सुरू केलेल्या सगळ्या योजना आम्ही बंद करू. मित्रांनो, शरद पवार साहेब काय म्हटलेत, शरद पवार साहेब म्हटले की आमचं सरकार आल्यानंतर आम्हाला आर्थिक दृष्ट्या बजेटमध्ये लेक लाडकी बहीण योजना सुरू करण्यासाठी तरतूद होणार नाही, योजना आम्हाला परवडणार नाही. मग जे लोक तुमची योजना बंद करण्यासाठी या ठिकाणी कोर्टात धाव घेत आहेत आणि उघड उघड सांगतायत, त्यांना तुम्ही मतदान या ठिकाणी करणार आहेत का? हा सवाल मला या ठिकाणी तुम्हाला आहे. मी तुम्हाला आणखी विनंती करतो की तुम्हाला आमच्या सरकारनं एसटीचा प्रवास पन्नास टक्के या ठिकाणी केला. काँग्रेसनं हे कधी विचार केला नाही की माझी बहीण ग्रामीण भागातील आमची महिला, तिला एसटीचा प्रवास या ठिकाणी सुखकर झाला पाहिजे, तिला सहजरित्या आपल्या सगळ्या सोयऱ्यांना नात्या गोत्यांना भेटता आलं पाहिजे, माहेरी जाता आलं पाहिजे. म्हणून आमच्या सरकारनं आमच्या महिला भगिनींसाठी पन्नास टक्के या ठिकाणी एसटीचा प्रवास सवलत केला, या ठिकाणी सवलत दिली. त्या तत्पूर्वीची परिस्थिती अशी होती की एखादी नवरा आपल्या बायकोला मारायचा, ती बिचारी घरी बसून राहायची, रडायची. परंतु आता लेक लाडकी बहीण योजना असेल किंवा पन्नास टक्केचा प्रवास मोफत झाला, एखाद्या नवऱ्याने मारलं तर बायको म्हणते मी चालली माहेरी, पन्नास टक्केच्या या ठिकाणी सवलतीचा प्रवास माझा झालाय.
म्हणजे आता बघा, आमची बहिणी सुद्धा या ठिकाणी सुरक्षित झाल्यात. या व्यतिरिक्त आमच्या विद्यार्थिनी ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी आमच्या योजना या ठिकाणी सुरू झाल्यात. प्रत्येक विद्यार्थी तिच्या शिक्षणासाठी या ठिकाणीचा प्रवास मोफत या ठिकाणी करण्यात आला. ए बेनबाजा बंद करायला लावर त्यांना, कोण आहे तिकडे? हा प्रवास या ठिकाणी सुरू झाला. आमचे शेतकरी बांधव शेतकरी सन्मान योजनेत सहा हजार रुपये केंद्राचे, राज्याचे सहा हजार आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आता घोषणा केली आहे की थेट शेतकरीच्या अकाउंटमध्ये पंधरा हजार रुपये या ठिकाणी प्राप्त होणार आहेत. अशा पद्धतीने अनेक योजनांचा या ठिकाणी उल्लेख करता येईल. मी जाता जाता म्हणेल आपल्याला की बंधू भगिनींनो, रात्र वैऱ्याची आहे. तुम्हाला माहिती असेल की मशिदीमधनं काही मोला मौलवी या ठिकाणी आव्हान करतायत. काय मूर्ख आहेत, आव्हान करतायत. ते सांगतायत की महायुतीचे सरकार येता कामा नये, महायुतीचे सरकार या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये परास्त झालं पाहिजे, अशा प्रकारे फतवे काढतायत. जे लव जिहाद नंतर आता वोट जिहाद करतायत, हे धर्मयुद्धासाठी ते तयार झालेत. तुम्ही या ठिकाणी गप्प बसू नका, माझी तुम्हाला विनंती आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, मुसलमानांचं असं म्हणणं आहे की जर इथलं सरकार आलं नाही, इथलं सरकार आघाडीचं आलं तर मोदीजींचं सरकार देखील कोसळेल, अशा प्रकारचे मनसुबे ते आखतायत. काश्मीरमध्ये काँग्रेस आघाडीचं सरकार आलं तर त्यांनी पहिला ठराव केला तीनशे सत्तर कलम रद्द करण्याचा. जे लोक देश तोडण्याचं या ठिकाणी मनसुबे आखतायत, जे लोक आपल्या देशाला कमकुवत करण्याचे या ठिकाणी प्रयत्न करतायत, त्यांना आपल्याला हाणून पडायचंय. मी तुम्हाला जाता जाता पुन्हा विनंती करतो की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले नेते माननीय उद्धव ठाकरे, माननीय आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली माझ्या भगिनी, तुमच्या सगळ्यांचं भगिनी मंजुळाताई गावित यांना प्रचंड मतांनी विजयी करा. तुमच्या बच्चा कच्च्यासाठी, तुमच्या सात पिढीसाठी आणि या देशाचा आणि महाराष्ट्राचा देव देश धर्मासाठी तुम्ही महायुतीला विजयी करा, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि मग माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वसामान्य घरातील महिला आपल्या अभ्यास आणि कर्तृत्वानं एखाद्या परिसराचा काय बदल करू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमदार मंजुळाताई गावित आणि आपला साक्री तालुका आहे.
धन्यवाद सर. नक्कीच महायुतीला विजयी करून आम्ही आमचा स्वार्थ साधणार आहोत, कारण आमच्या मुलांचं भविष्य महा.
अवघ्या पाच वर्षाच्या कार्यकाळात साक्री तालुक्यातील अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्याचं काम त्यांनी केलंय. सर्वसामान्य बँक मॅनेजर ते आमदार हा प्रवास सोपा नव्हता. प्रचंड अभ्यास करून मंजुळाताई गावित यांनी बँकेची नोकरी मिळवली.
नोकरी करत असताना आपल्याला लोकप्रतिनिधीचे अधिकार प्राप्त झाले तर आपण या मातीची, या माणसांची अधिक चांगली सेवा करू शकतो, हा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यांनी नोकरीचा त्याग करत राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला.
तरुण माता भगिनींनो, मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस दोन हजार चौदा मध्ये गाव गरीब किसानचा बेटा.